अहो, आज तर संडे आहे ना, कुठे चालले एवढे नट्टाफट्टा आणि परफ्यूम मारून?
हो बोल ना. काय संगीता, संडे न मंडे, हा कशाची चांगली सुट्टी आम्हाला मिळाली तर कधी एन्जॉय करायला मिळालाय का?
काय झालं? का?
काय मेन साहेबांना फोन केला अर्जंट, नाईट ड्युटीला ये म्हणून.
हा,
अगं ज्याची नाईट ड्युटी असते ना त्यानं टाकली तातडीची रजा, त्याची रजा मंजूर झाली, झालं मुंबईला.
असं अचानक बोलतात का कोणी?
आता साहेबांचा साहेब कोण होणार का सांग बरं?
हम्म, ते तर
त्यांना बोललो, म्हणलं साहेब म्हणलं मला पण थोडं नाही म्हणले यावं लागतंय,
हम्म. अहो ऐका ना, आज माझं ना लय मूड झालं माहितीये का?
डबल पेमेंट. काय अगं सुट्टी असल्यावर माझा तर किती मूड होतो माहित आहे ना पिल्लू.
जाऊ नका ना प्लीज.
अगं मी जर नाही गेलो तर काम जाईल ग कायमच.
जाऊ द्या की मग.
अगं मग आपण खाणार काय? करा विडेच काय संगीता, असं काय बोलतोय तू? अगं मी नको म्हटलं, ते म्हटलं डबल पेमेंट. पेमेंटचं कोणाला फिकर आहे?
हम्म.
अगं पिलू मी तर म्हटलं होतं आज मस्तपैकी सिनेमाला जायचं नऊ ते बाराला.
हम्म. नको, माझं सिनेमा बघायचं म्हणून मला ना घरी जाऊन फक्त ते करायचं म्हणून.
अरे पण ते कुठं पळून जातंय का? तुटी झाल्यावर आहे ना, जाऊ दे, आज नाही ते उद्या.
पण पण मूड नाही ना होत रोज रोज, माझा मूड आज आहे.
हे पिलू बघी तू असं जर मी ड्युटीवर जाताना करायला लागले ना मग माझा पण मूड वेगळाच होईल मग. पण नको, आपल्याला काम आहे, कामाच्या जीवावर करतो का नाही आपण. उद्या मी आलो की मस्तपैकी प्लॅन करू, हा ह्यापेक्षा भारी करू, नाराज होऊ नको. असं हसत हसत पाठव बरं मला.
हम्म.
हम्म चल
ठीक आहे, जाओ जावा तुम्ही, ते काय करायचं मी बघते.
कुठं जाय मला, चल सोडायला दरवाजापर्यंत, चल पिलू.
हम्म. हम्म.
संगीता चल लवकर. त्या साहेबाचा परत जर फोन आला ना ते अजून मधून निघाला नाही का तू?
हम्म.
बरं ऐक,
हम्म.
सावध झोप, खिडक्या दार व्यवस्थित लावून घ्यायचं.
हो.
आता एकदा दार लावलं ना उघडायचं नाही.
हम्म. बरं.
आणि ती जरा सावध झोप, तुझी झोप लई डेंजर आहे, हा तुला काय कळत नाही.
हम्म. हो.
हा काय काळजी घे.
हम्म. बरं ठीक आहे, जावा तुम्ही, काय करायचं ते मी बघते.
काय
म्हणजे दार वगैरे व्यवस्थित लावून झोपते, आता काय करू तुम्ही नाही तर.
तेच ग म्हणतर म्हणलं ना, खरं माझा मूड व्हाय नाही बरं का, पण जाऊ दे आता, जावं तर लागतं काम म्हणलं.
हम्म. हम्म.
चल येऊ का मग मी?
जावा. ऐका ना, कधी येणार तुम्ही?
कधी म्हणजे काय विचारते, सकाळी आठ वाजता.
सकाळी आठ वाजता येणार?
हो, ड्युटी संपली, सकाळी घरी आलो की जाऊ फिरायला मस्त.
ओके ठीक आहे, चालेल. हम्म.
हम्म
हो हो, तुम्ही काही काळजी करू नका. ओके जावा.
मी कशाला काळजी करतोय, तू फक्त सावध झोप. हा
हो हो हो. हम्म, बाय.
चार्जिंग दे ना एक.
<laughs> जा.
हम्म.
चल बाय, येऊ का?
हो या या, बाय. लक्ष ठेव बर का.
बाय.
यार हे नवरा बी ना, त्याला नेमकं आजच काम सुचलं आणि आजच जायचं होतं ड्युटीला. दिवसभर तर करतात काम, मग रात्रीच राहायचं ना बायको सोबत. बॉसला पण काही काम नाही, नवऱ्याला पण कायम नाही. आता काय करू मी? मला झोप कशी येणार? नेमकं आज मूड पण झालं होतं माझं. पण जाऊ द्या, मूड झाला तरी त्याचे काय होतं त्याच्याने. एक काम करते, सुमितलाच बोलून घेते. हॅलो सुमित, अं, कुठे आहे बाळा तू? ऐक ना, घरी ये ना माझ्या. अरे ये ना, तुझ्याकडे काम होतं माझं. अरे ही सांगते तुला आल्यावर. हो लवकर ये. Okay bye. आता येतोय सुमित, त्याच्यासोबत करू जे करायचं असेल ते.
हिला कशाला बोलवलं असेल बरं हिने एवढ्या रात्री? काही समजायला पण मार्ग नाही बाबा. संगीताचा असा अचानक फोन आला ना, टेन्शनच येतं बाबा मला.
सुमित, तू कोणी बघितलं नाही ना तुला?
मला कोणी बघितलं नाही, मी लिफ्टने आलोय ग.
बरं बरं ठीक आहे, बरं झाला आला तू. चल.
चल काय, आत कुठं तुझा नवरा?
नवरा नाही घरी.
नवरा घरी नाही म्हणजे मला काय कळत नाही संगीता.
अरे चल ना, तुला सांगते, आतमध्ये तर ये, कोणी बघेल इथे.
नक्की ना
हो हो ये ये. ये ना लवकर.
संगीता?
हो
दरवाजा नीट लॉक केलायस ना?
हो केलाय ना लॉक.
आणि का ग आज तू एवढ्या घाईघाईमध्ये बोलवलं आणि तेही अशा रात्रीच्या वेळेला फोन करून, नेमकं नवरा कुठे आहे तुझा?
हम्म. नवरा ना ते नाईट ड्युटीला गेले म्हणून तुला कॉल करून बोलवलं.
काय सांगती, नाईट ड्युटीला?
हो हो.
म्हणून म्हटलं तुला कॉल करून बोलून घ्यावं, आपला टाइम स्पेंड करावं एक सोबत.
पण मी किती घाबरलो, मला असं वाटलं तुझा अचानक फोन आला अशा वेळेला, मला वाटलं काही कळायला बिळालं काय त्याला आपलं.
नाही रे, तसं काही नाही, असं जस्ट.
मग काय हरकत नाही. मी तुला सांगतो, या दिवसाची या क्षणाची खूप दिवसापासून वाट पाहत होतो मी.
हो का?
आणि बरं झालं तुझा फोन आला, कारण मी घरीच जाणार होतो. एकदा जर मी घरी गेलो असतो ना, माझ्या बायकोने काही मला परत बाहेर पाठवलं नसतं. तुला माहिती आहे ना, थोडा फोन वाजला की कोणाचा फोन आहे, कुठं चालले, कशालाच चालले.
बरं. हम्म.
घरी जायच्या अगोदर तुझा फोन आला ते फार बरं झालं.
<laughs> बरं झालं ना मी तुला अगोदर कॉल केलं. मग काय कारण सांगलं बायकोला?
बायकोला मी सांगितलं, म्हणलं मी चाललो मित्रासोबत पार्टीला बाहेर, रात्री यायला उशीर होईल म्हणून.
उशीर?
हा,
आता कशाला मी तुला जाऊ देते पूर्ण रात? मी नाही जाऊ देणार तुला.
अगं मी तिला फक्त तसं सांगितलं, ती एकदा झोपली की झोपलीच, ती परत कशाला उठून बघते किती वाजता आला नवरा आपला.
हम्म.
मी तिला सांगेल मी आलतो रात्री, तू झोपली होती.
हो का? मग उठणार नाही का ती रात्री?
तू ती उठली तर ते मी पाहून घेईल. तू आता एवढं बोलवलेस मला म्हणल्यानंतर मी ती गोष्ट हँडल करू शकतो ना. हम्म?
हम्म. असंच बोलत होतं ना. माझं ना तु- तुला भेटायची खूप इच्छा होती म्हणून. तुझी इच्छा होत नाही का मला भेटायची?
मला मस्त इच्छा होती, पण तो असल्यानंतर मी कसा येऊ शकतो भेटायला? तुला फोन तरी कसा करू शकतो मी?
हो ते पण आहे, बरोबर आहे, बरोबर बोलते तू.
पण आज खरंच खूप समाधान मिळतंय जीवाला. आणि पण तो येणार कधी?
ते ना ते बोलून गेलेले सकाळी येतील मग आठ वाजेपर्यंत.
मग खूप अख्खी रात्र आहे आपल्याकडे.
मग रात्र आहे ना, म्हणून तर म्हणते तुला जाऊ देणार नाही मी आज. सुमित, माझे लय पाय दुखतात, दाबून दे ना थोडस.
आईला म्हणजे तू पाय दाबून द्यायला बोलवलंय काय मला? हा,
मग तू नाही दाबू शकत का?
दाबायला काय यार, प्रेम करतो म्हणल्यानंतर पाय दाबणारच ना.
मग पुढचं पण करायचंय, पण पहिले
पुढचं करू ग. मला आहे ना खूप खूप दिवसापासून असं वाटत होतं खरंच, पण आज तो योग आला.
काय <laughs> आला ना?
आणि काय ह्या प्रेमामध्ये वाट पाहायला लागली ना, खूप त्रास होतो बेकार.
हो ना,
घरी काय तेच असतं, बाहेर जावं मित्रांमध्ये. आज योगायोगाने तुझा फोन आला त्यामुळं एकदम शॉक झालो मी.
हो का? सुमित, थोडस वर दाब ना.
तुला माहिती आहे ना संगीता, याच्या अगोदर आपण दिवसा इतक्या वेळा भेटलो, पण असा रात्री भेटण्याचा योग कधी आला नव्हता.
आता आलाय ना योग, मग का फक्त बोलण्यात टाइम घालणार होती?
आता तूच बसली इथं पाय दाब हे दाब ते करत.
दाब की मग.
पण संगीता, खरंच तो नागतोडा येणार नाही ना रात्री?
हम्म. सांगितलं ना तुला, नाही येणार. कशाला टेन्शन घेतोय? नाही येणार आहे तो, सकाळी येणार आहे. सांगून गेलेले मला, सकाळी आठ वाजता येणार आहे.
त्याचा काही भरोसा नाही बाबा. आणि समज जर तो आला आणि त्यांनी जर आपल्या दोघांना बघितलं, म्हणजे पकडलंच थोडक्यात, त्यावेळेस काय करशील तू?
हम्म. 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 कशाला एवढं टेन्शन घेतोय? बघू ते पुढचं पुढे.
बघा.
हो.
बरं मग आता इथेच बसायचं?
चल ना, जाऊया.
चल ना.